गुरुपौर्णिमा म्हणजे परमार्थाच्या क्षेत्रामध्ये साधकांची दिवाळी, आनंदाचा उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि साधक जितके आनंदात असतात त्याहीपेक्षा अधिक सद्गुरू आनंदात असतात, कारण सद्गुरूंना साधकांच्याही भेटीची इच्छा असते आणि साधकांना सद्गुरूंच्या भेटीची इच्छा असते. आणि म्हणून गुरुपौर्णिमेचा दिवस हा साधक आणि सद्गुरू यांच्या मनोमिलनाचा तो दिवस असतो. म्हणजे मनोमिलन आधी झालेलंच असतं, पण त्या दिवशी त्याचं म्हणजे एक प्रगटीकरण असतं असं म्हटलं तरी चालेल. अंधार म्हटलं की प्रकाश आला, दिवस म्हटलं की रात्र आली, चांगलं म्हटलं की वाईट आलं, शत्रू म्हटलं की मित्र आलं. हे जसे जोड्या आहेत तसं सद्गुरू म्हटलं की शिष्य आला. शिष्यासाठी सद्गुरू, शिष्यासाठी सद्गुरू आणि सद्गुरू शिष्यांसाठी. म्हणजे हे जे आहे की शिष्य जेवढा महत्वाचा, सद्गुरूही महत्वाचे.